तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राहुल बोंद्रे यांच्या मार्गदर्शनात 1 ऑगस्ट रोजी सकाळी 9:30 वाजता साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती तसेच लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त जळगाव जामोद शहर काँग्रेस कमिटी तसेच तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. स्थानिक दुर्गा चौकमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित राहून सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे व आणि लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन केले. याप्रसंगी जळगाव तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट भालेराव, राष्ट्रीय संयोजक अविनाश उमरकर, अर्जुन घोलप, डॉक्टर संदीप वाकेकर यांच्यासह काँग्रेसचे कार्यकर्ते व पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता वैभव वडोदे, जळगाव.